महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत शहरातल्या मुख्य रस्त्यावर जागोजागी खड्ड्यामध्ये पाणी साचल्यानं नागरिकांना होत आहे नाहक त्रास. हिंगोलीच्या वसमत शहरातील मुख्य रस्त्याचं काम धीमगतीनं होत असल्यानं ये जा करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यामध्ये शहरात येणारे शाळेकरी विद्यार्थी, विद्यार्थिनी, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात शहरातील मुख्य रस्त्यानं ये जा करत असतात. परंतु गेल्या अनेक महिनाभरापासून रोडाचं काम संथ गतीनं होत असल्यानं खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हे समजत नाही आणि जागोजागी खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं त्या खड्ड्याचा अंदाज न आल्यानं अनेक नागरिक, विद्यार्थी या खड्ड्यात पडून जखमी झालेत. हा वसमत शहरातील मुख्य रस्ता असून परभणी व नांदेड शहराला ये जा करण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावर वसमत शहरातील नामवंत हॉस्पिटल देखील आहेत. यामुळं याच रस्त्यानं रुग्ण देखील प्रवास करत आहेत. रुग्णांनाही मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे शासनाच्या वतीनं तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करून यावी अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून होत आहे.
आम्ही या विद्यार्थ्यांना खूप त्रास होतो या पाण्याचा. आमचं रोजचं येणं जाणं असतं इथलं. आ, चिखल उडून आमचा गणवेश भरायला आहे. पुन्हा आ, या पावसाच्या पाण्याची क- काहीतरी विल्हेवाट लावायला पाहिजे, हीच मी नगरपालिकेला विनंती करतो.
कोणत्या शाळेत शिकतो?
बहिर्जी स्मारक विद्यालय.
मी राहुल करवंदे, मुडी या गावचा ग्रामस्थ आहे. मुडी गावावरनं आम्हाला वसमत तालुक्यासाठी अ, यायचं असतं. या ठिकाणी वसमत शहरामध्ये आमच्या मुडी लगतच हा जो बहिर्जी नगरचा कॉर्नरचा भाग आहे, त्या ठिकाणी आपण पाहू श- पाहू शकता अ, पाणी साचलेलं आहे. नॅशनल हायवे दोनशे बावीस पासून या ठिकाणी दोनशे बावीसचं हे नांदेड ते परभणी रस्त्याचं काम अ, गेल्या सहा महिन्यापासून चालू आहे आणि ते काम या ठिकाणी संत गतीने होत आहे. याकडे कुठलंही शासनाचं लक्ष नाही. त्यामुळे शासनाला मी या ठिकाणी विनंती करतो की आपण गांभीर्यपूर्वक लक्ष घालून हे काम या ठिकाणी तात्काळ ताबडतोब सुरू करावं. आणि या ठिकाणी सकाळीच माझ्या समोर या ठिकाणी दोन महिला या पाण्यामध्ये काल अ, सकाळी अ, गाडीमध्ये यांची गाडी या ठिकाणी पाण्यामध्ये बंद पडली आणि त्या दोन महिला या ठिकाणी पाण्यामध्ये पडलेल्या आहेत. अशी एक दु- दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. तरी प्रशासनाला विन नम्रतेची विनंती आहे की आपण या, या ठिकाणी तात्काळ दखल देऊन ते पाणी मार्गी लावावे.
मी विनोद नामपल्ली हा वसमत शहरामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून वावरत असतो. आज मी बहिर्जी नाका या ठिकाणी उभा आहे. या मुख्य रस्त्यावर एक भला मोठा खड्डा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये किमान गुडघ्या एवढे पाणी साचलेले आहेत आणि या रस्त्यातून अनेक विद्यार्थी तसेच या भागामध्ये दोन तीन मोठे हॉस्पिटल झालेले आहेत, अनेक रुग्ण पण या रस्त्यातून जातात आणि या खड्ड्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांना आणि रुग्ण रुग्णांना फार वाईट समस्याचा सामना करावा लागत आहे. आणि या ठिकाणी काम असलेले काम घेतलेले गुत्तेदार हे फारच संत गतीने या ठिकाणी काम करत आहेत. तरी मी प्रशासनाला आणि नगरपालिकेला एक नम्र विनंती करतो की त्यांनी तात्काळ या प्रकरणामध्ये लक्ष देऊन होणाऱ्या लोकांच्या गैरसोयी ज्या अडचणी आहेत त्या लवकरच त्यांनी दूर करायला पाहिजे.
खड्ड्याचा लई त्रास व्हायला, खड्ड्यामध्ये पडायचं होतं आता. या पाणी हे काय, पाणी किती टोंगळावर साचलं इथं.
तुमचं दररोज येणं जाणं आहे का इकडून?
हा, दररोज येणार नाही.
काय मा- काय मा- तुमची काय मागणी आहे शासनाला?
काय नाही, शासनानं खड्डे बुजून टाकाय पाहिजे असे पाण्याचे, माणूस पडून मरायचे याच्यामध्ये एखादं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.